आगतम स्वागतम सुस्वागतम. आज दिनांक 25 जुलै 2025 रोजी हरकुळ खुर्द केंद्राची केंद्रस्तरीय शिक्षण परिषद उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाची सुरुवात हरकुळ खुर्द मोहोळ शाळेचे उपशिक्षक सन्माननीय श्री शिवाजी देवकते सर यांनी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांचे शाब्दिक स्वागताने केले. त्यानंतर दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर मोहोळ शाळेतील विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व स्वागतगीत तालासुरात गायन करून वातावरण आनंदमय केले. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री पवार सर यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. स्वागत सोहळा पुढीलप्रमाणे पार पडला.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.